Vaishnavi हगवणेच्या आत्महत्येनंतर तिचा 9 महिन्याच्या बाळाला मोठ्या हालाला सामोरं जावं लागलं. तब्बल 3 दिवस हे बाळ निलेश चव्हाण या एका तिसऱ्याच व्यक्तीच्या घरी होतं. निलेश चव्हाणनं हे बाळ कसपटे कुटुंबाला देण्यास विरोध करत आणि धमकी देत या कुटुंबाला हकलून दिलं. मुख्यमंत्र्यांनी या प्रकरणी तात्काळ तपास करून बाळाचा शोध घेण्याचे निर्देश पोलीस आयुक्तांना दिले होते. अखेर तब्बल 3 दिवसांनी अज्ञात व्यक्तीने हे बाळ कसपटे कुटुंबियांच्या हाती सोपवले. मात्र त्यानंतर निलेश चव्हाण नेमका कोण याच्या चर्चा सुरू झाल्या. हगवणे नावाच्या हैवानांनी सून वैष्णवीच्या हुंड्याच्या लोभापायी असा काही छळ केला की वैष्णवीनं आपलं आयुष्यच संपवलं. या हगवणेंची हैवानियत इथंवर थांबली नाही, तर वैष्णवीच्या काळजाचा तुकड्याला, वैष्णवीच्या मुलाला त्यांनी परस्पर गायब केलं. निलेश चव्हाण नावाच्या एका तिसऱ्याच माणसाकडे या बाळाला ठेवत या बाळाचे हाल हाल केले. वैष्णवीच्या मृत्यूनंतर 3 दिवस हे बाळ पुण्यातील निलेश चव्हाणच्या घरी होतं. या बाळाचा ताबा घेण्यासाठी वैष्णवीचं कुटुंबीय निलेश चव्हाणच्या घरी गेले असता त्यांना धमकावून हकलण्यात आलं. आजही वैष्णवीचे कुटुंबीय या बाळाचा शोध घेण्यासाठी निलेश चव्हाणच्या घरी गेला असता घराचा दरवाजा आतून बंद असल्याचं दिसून आलं. त्यामुळे त्यांची निराशा झाली. अखेरीस हे बाळ वैष्णवीच्या आई वडिलांना मिळालंय आणि सगळ्यांनीच सुटकेचा निश्वास सोडला. कोण आहे निलेश चव्हाण? निलेश चव्हाणकडेच वैष्णवीचं बाळ होतं. हा निलेश चव्हाण म्हणजे वैष्णवीच्या ननंद करिश्माचा मित्र होता. हगवणेंकडून त्यांच्या सुनांचा वारंवार छळ सुरू होता. मोठी सून मयुरीनं मारहाणीची तक्रार केली. त्यानंतर निलेश चव्हाणनं दोन्ही कुटुंबियांची बैठक घेतली असं मयुरीनं सांगितलं. याच निलेश चव्हाणकडे वैष्णवीचं बाळ होतं. हे बाळ द्यायला तो तयार नव्हता. त्याच्याकडे वैष्णवीचं बाळ कुणी सोपवलं याचा तपास आता सुरू आहे. दरम्यान निलेश चव्हाण सध्या फरार असून त्याचा शोध सुरू असल्याचं बोललं जात आहे. निलेश चव्हाणवर पोलीस कारवाई करणार का? वैष्णवीच्या मृत्यूमुळे कसपटे कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय. त्यातच वैष्णवीच्या बाळाचा शोध लागत नसल्यामुळे तिच्या कुटुंबियांची घालमेल सुरू होती. अखेर वैष्णवीचं बाळ सुरक्षितपणे घरी आल्यामुळे काहीसा दिलासा मिळालाय. मात्र याचवेळी वैष्णवीचं हे बाळ निलेश चव्हाण स्वतःच्या घरी न का नेलं? कोणत्या नात्यानं त्यानं एका लहान बाळाला तब्बल 3 दिवस आपल्या घरी ठेवलं? या निलेश चव्हाणवर पोलीस कारवाई करणार का? असे प्रश्न या निमित्तानं उपस्थित होत आहेत.